आषाढी एकादशी निमित्त आज उपवासाला साबुदाणा खिचडी नाही, वरईचा भात नाही, तर काहीतरी वेगळा असा पदार्थ करूयात. पाव कप साबुदाणा छान फुलेपर्यंत भाजून घ्यायचा. थंड झाल्यावर त्याचं असं पीठ करून घेतलं. 1 कप वरई 30 मिनिटांसाठी पाण्यामध्ये स्वच्छ धुवून भिजत ठेवली होती. वरई निथळून मिक्सरच्या भांड्यात काढली. मिक्सरवर फिरवून घेतली की याच्यामध्ये पाव कप दही घातलं आणि हे असं डोशाच्या पिठाप्रमाणे छान बारीक असं वाटून घेतलं. याच्यामध्ये साबुदाण्याचं तयार केलेलं पीठ घालून एकदा फिरवून घ्या. आता या मिश्रणात एक बटाटा किसून घातला. आवडीनुसार हिरव्या मिरचीचे तुकडे घातले, चवीनुसार मीठ घातलं. भाजलेल्या शेंगदाण्यांची साल काढून याच्यामध्ये घातली आहेत. पाणी घालून पातळसर असं पीठ भिजवून घेतलं. शेवटी पाव टीस्पून खाण्याचा सोडा घातला आणि छान फेटून घ्या. छोट्या कढल्यामध्ये साजूक तूप गरम केलं आहे. याच्यामध्ये जिरे घातले. तयार केलेलं पीठ याच्यामध्ये घालायचं. झाकण ठेवून 5 मिनिटं मंद आचेवर याला वाफवून घेतलं आणि मग याची बाजू पलटली. हे बघा, छान लुसलुशीत जाळीदार असा आपला उपवासाचा मिनी हांडवो तयार झाला. ओल्या नारळाच्या चटणीसोबत हे केल्यावर इतर कोणताही पदार्थ उपवासाला करायची आवश्यकता नाही आहे का नाही? एकदम मस्त.